अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ की जय. श्री स्वामी समर्थ. ठाणे विघ्नहर्ता भटकंतीमध्ये मी विनायक पवार तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. भटकंती करता करता आपण आज आलो आहोत श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र कळवा पश्चिम या ठिकाणी. निमित्त होतं श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोहळ्याचं. या सोहळ्याचा कालावधी आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि सोळा डिसेंबर रोजी महाप्रसादाची वेळ आहे दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत. आणि हे ठिकाण आहे स्वामी नम्रता सोसायटी, मारुती मंदिराजवळ, भुसारआळी, कळवा पश्चिम, ठाणे या ठिकाणी. तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. ठाणे विघ्नहर्ता या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला आता आपण जास्त वेळ न घेता या सोहळ्याचा आनंद लुटूया.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.